नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आपल्याला टॉप 6चे स्पर्धक भेटलेले आहेत आणि कदाचित त्यामधील एक सदस्य आज घराबाहेर जाऊ शकतो, कारण बिग बॉसचा एक प्रोमो आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बिग बॉस बोलत आहेत की एक मिडवीक इव्हिक्शन होणार आहे. हे मिडवीक इव्हिक्शन होणार की नाही होणार हे आपल्याला आज या एपिसोडमध्ये समजेलच, कारण अजूनही 6 सदस्यांच्या वोटिंग लाईन ह्या ओपन आहेत. तर मित्रांनो, जे बिग बॉसच्या घरामध्ये 6 सदस्य उरलेले आहेत त्यांच्या वोटिंगबद्दल आपण बोलूया. तर मित्रांनो, सर्वात कमी म्हणजे 1% वोटिंग जी होत आहे ती आहे जान्हवी किल्लेकर. तर ह्यानंतर जे नंबर 5वर आहे ती आहे निक्की तांबोळी. मित्रांनो, निक्की तांबोळीला देखील खूप कमी वोटिंग होत आहे आणि ती 5 नंबरवर आहे. यानंतर नंबर 4वर जो आहे तो आहे अभिजित सावंत. अभिजित सावंतला देखील इतकी जास्त वोटिंग होत नाहीये. त्यानंतर नंबर 3वर आहे अंकिता वालावलकर. अंकिता वालावलकरची फॅन बेससुद्धा खूप चांगला आहे आणि तिला खूप जास्त वोटिंग पण होत आहे. अंकिताला ही 14% वोटिंग होत आहे आणि तिचा जो घरात स्टँड होता तो खूप चांगला होता आणि हेच प्रेक्षकांना आवडलेलं होतं आणि म्हणूनच प्रेक्षकांनी खूप सारा सपोर्ट करत अंकिताला वोटिंग देत तिला 3 नंबरवर आणून ठेवलेलं आहे. यानंतर जे नंबर 2वर आहेत ते आहेत धनंजय पवार. धनंजय पवार यांचा बिग बॉसमधला गेम हा खूप अप्रतिम होता आणि त्याचबरोबर त्यांचा फॅन फॉलोईंगसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे. तर ह्या दोन्ही गोष्टींमुळे त्यांना 22% वोटिंग झालेलं आहे आणि ते 2 नंबरवर आहेत. ह्यानंतर जे नंबर 1वर आहे तो आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला भरभरून वोटिंग होत आहे, त्याला पूर्ण महाराष्ट्राचा सपोर्ट आहे. 50 ते 55% वोटिंग ही एकट्या सूरजला होत आहे आणि त्याचमुळे सगळ्यात जास्त चान्सेस आहेत सूरज विनर होण्याचे. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामधील कोणत्या सदस्याला तुम्ही सपोर्ट करता हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.